नाशिक, नवीन नाशिक भागामध्ये आणि शहरामध्ये अनेक ठिकाणी दोन दोन ठिकाणी AB form दिलेले आहे आणि त्यामुळे प्रचंड गोंधळ झाला आहे. नेमकं काय हा सगळा गोंधळ आहे, कोणाचे AB form उडालेत आणि का हे सगळं घडत आहे? हॅलो,
पक्षाने कालच अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. त्यानुसार भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आपण जाहीर केलेले आहे. राहिला विषय AB फॉर्मचा, काल थोडाफार काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा जो गोंधळ झाला त्यावेळेस काही AB form एखादा दोन इकडे तिकडे गेला असेल, परंतु पक्षाने अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे, त्यानुसार आमचे पक्षाचे अधिकृत उमेदवार राहतील.
पण ही जी तुम्ही एक मिनिट, तुम्ही जी यादी दिली आहे त्या यादीनुसार असंच कळत आहे की जे काही उमेदवार आहेत त्यामध्ये बडगुजरांच्या घरामध्ये तुम्ही दिलेल्या यादीत दोनच उमेदवार आहेत, इथे मात्र तीन त्यांचे अर्ज जे आहेत ते वैध ठरले, त्याला AB form देखील वैध ठरला आहे.
नाही, पण आता सिडकोमध्ये
आत्ता जी छाननी चालू आहे त्यानुसार जे काही होईल त्यानुसार पक्ष निर्णय घेईल, परंतु आम्ही पक्षाची जी अधिकृत यादी जाहीर केलेली तीच अधिकृत राहणार. याबाबत जर काही एखादा AB form इकडे तिकडे झाला असेल गोंधळामध्ये तर पक्षाला निर्णय घ्यावा लागेल आणि तो पक्ष निर्णय घेईल.
नाही, पण निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत,
पण पाच प्रभागामध्ये दोन दोन आपण AB form दिलेले आहेत. यामध्ये पहिलं तर आहेर असतील, इथे शहाणे असतील, असे पाच प्रभागात आहे.
आपण आपल्या यादीनुसार AB form दिलेले आहे आणि तेच ग्राह्य धरावे असा आपला भारतीय
पण दोन एबी फॉर्म
पण अधिकारी
जनता पार्टी.
देण्यामागे काय कारण?
तांत्रिक कारण सांगून ज्याचा अर्ज पहिले आलेला आहे तो वैध ठरवला जातोय, बाकीचे अवैध ठरवले जात आहेत.
आता जे ज्यांनी काही अर्ज बाद झाल्याचं माहिती मिळाली त्यांच्या हातात त्या कारण मिळाल्यानंतर आपण तशी आवश्यकता वाटली तर अपील करू, पक्षाकडून अपील केलं जाईल.
पण मग आता ही वेळ का येते पक्षावर अपील करण्यापर्यंत?
दोन दोन एबी फॉर्म
म्हणजे तुमच्या आदेशाने, पार्टी विथ डिफरन्स आपण म्हणतो, तुमच्या आदेशाने पक्ष चालतो, तुम्हाला आता विनंती करण्याची वेळ येते, असं का घडतंय पक्ष?
राजकीय इच्छाशक्ती, उमेदवार वाढले, त्याच्यामुळं शेवटच्या टप्प्यात जो गोंधळ झाला त्याच्यामुळं जर काही घडलं असेल तर ते फार काही खूप काही झालंय असं काही झालेलं नाही. त्यातून काहीतरी चांगला मार्ग पार्टी काढेल, पक्ष काढेल.
परंतु एका उमेदवाराला दोन दोन AB form देण्यामागे काय कारण होतं?
एका उमेदवाराला दोन दोन AB form दिलेले नाहीये. शेवटच्या क्षणी जो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये जो गोंधळ उडाला होता त्यावेळेस एखादा सही केलेला AB form इकडे तिकडे गाळ झालेला असेल, परंतु आमची अधिकृत भूमिका ही ज्या उमेदवार यादी जाहीर केलेली तीच राहणार.
चोरून
पण काल
असे कुठले कुठले प्रभाग आहे का तिथे तुमचे उमेदवारी अर्ज घाळ करून इथं
122 मध्ये मी कसं सांगू शकतो, तुम्हाला थोडा वेळ द्या, मी त्यानुसार सांगू शकतो.
नाही, पण काल.
उमेदवार जे अधिकृत उमेदवार आहे ते आम्ही वर्तमानपत्रात पण दिले ना, पक्षाचे
घाळ कोणी केले?
केदार साहेब ऐका
घाळ कोणी
वर्तमानपत्रात अधिकृत
नाही बा.
केलं?
उमेदवार दिलेले आहेत.
घाळ कोणी केले? घाळ कोणी केले? कोण होतं की ज्यांनी तुमचे उमेदवारी अर्ज पळवले? काही कायदेशीर कारवाई करणार आहे का तुम्ही?
निश्चित ज्यांनी पक्ष